श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र नवरात्र सुरू झालेला आहे आणि या चैत्र नवरात्रीमधील दुर्गाष्टमीच्या दिवशी म्हणजेच अष्टमी तिथी जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. तर त्या दिवशी आपल्याला हा उपाय नक्की करा. बघा, जेणेकरून आपल्या मन आपल्या मागची जी काही इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, तसेच आपलं दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये बदलण्यासाठी संकट अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय नक्की करा. घरातील कोणीही एका व्यक्ती बघा एकच व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे, अगदी सगळ्यांनी करण्याची गरज नाही. या नवरात्रीच्या दिवसात तुम्ही घर बसले बघा, तुम्ही जर घट बसवले असतील किंवा नसतील तरी देखील या नवरात्रीच्या दिवसामध्ये काहीच करणं शक्य झालं नसेल, बघा मासिक धर्म, सुतक, विटाळ अडचणी असतील, इच्छा असूनही काही गोष्टी करणं शक्य झालं नसेल तर शनिवार पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे महा महाअष्टमी. या चैत्र नवरात्रीतील महाअष्टमीच्या दिवशी सर्वात प्रभावशाली बघा तुम्ही एक आप तुमच्या कुलदेवीला घ देवघरातील कुलदेवीचा तुमच्या फोटो किंवा मूर्ती असेल ना तर तिला हळदी कुंकू अर्पण करून तांबूल अर्पण करा. त्याचबरोबर वेणी गजरा अर्पण करा. त्याचबरोबर तुमच्याकडे जर श्रीयंत्र किंवा दे बघा देवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर कुंकुमार्चन सेवा आवर्जून करा. त्याचबरोबर श्रीसुक्त बघा जे सुक्तम आहे ते ते तुम्ही म्हणू शकता किंवा एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. तेही शक्य नसेल तर अगदी सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणून तरी कुंकुमार्चन सेवा केली तरी चालेल. तर दुर्गाष्टमी बघा आहे, खूप छान दिवस आहे आणि कुलदेवीची ही सेवा आवर्जून करा. शक्य झाले तर बघा तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ आवर्जून करा. अशा खूप महिला आहेत की रोज एक एक पाठ करत आहेत, परंतु नाही शक्य झालं तर देखील या अष्टमीच्या दिवशी श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्या करायचा आहे. आणि श्री दुर्गा सप्तशती प कर पाठ करण्याचे बघा वेळ नसेल तर किमान सिद्ध कुंजिका स्तोत्र बघा तुम्ही पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, अगदी सोळा वेळा तुम्ही पठण करा.
तरीही श्री दुर्गा सप्तशती पाठाचे पुण्य मिळतं. या स्तोत्रासाठी तुम्हाला बघा अवघे पाच मिनिट लागणार आहे. अतिशय सोपं असं आहे. ही सेवा आवर्जून करा. देवीचे आठवे रूप हे महागौरीची पूजा केली जाते. तर गौरीचे वाहन हे बैल आणि शस्त्र त्रिशूळ आहे. असं म्हटलं जातं की अष्टमीच्या या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. जो कोणी या दिवशी दुर्गा मातेची अगदी खऱ्या मनाने श्रद्धेने पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवीचा विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होतो. तसेच बघा या दिवशी शस्त्रांची देखील पूजा केली जाते, म्हणून हिला बघा वीर अष्टमी असंही म्हटलं जातं. ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तसेच या दिवशी बघा काही भागात बघा या दिवशी कन्यापूजन देखील केलं जातं, तसंच हवन केलं जातं. काही भागात कन्यापूजन देखील केलं जातं. ते कन्यापूजन कसं करावं, कन्यापूजन करताना बघा ते कसं करावं, त्याचबरोबर हवन कसं करावं याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू पाहू शकता. तर अशा पद्धतीने या दुर्गाष्टमीच्या दिवशी बघा चैत्र नवरात्र सुरू आहे आणि या दिवशी दुर्गा म्हणजे चैत्र अष्टमी आहे. जेवढी सेवा करणं शक्य आहे ना ती आवर्जून करा, त्याचं फळ हे नक्कीच मिळणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.